माझ्या भारतीय नागरिक बंधू भगिनीनो, मी प्रति बालाजी मंदिर नारायणगाव पुणे मुक्कामी असताना पाहायला गेलो आणि तिथे एक गाणं लागलं होतं, शरण शरण तू भुंगा, शरण शरण मज भुंगा, शरण शरण तू भुंगा. आणि आमच्या गाडीचा ड्रायव्हर मला म्हटला, कुठला भुंगा कशाला लावला, काय भुंगा? सांगितलं, बाबा तो भुंगा फार श्रेष्ठ आहे आणि त्या तो भुंगा श्रेष्ठ आहे म्हणून त्याला महान शक्ती शरण गेलेली आहे. मला ते आता तू बोललास म्हणून कथा आठवली सांगतो. खूप अध्यात्माचे ग्रंथ वाचताना काही ग्रंथांच्या माध्यमातून माझ्या पुढं या कथेच्या संदर्भ या भुंग्याचं महत्त्व सांगणाऱ्या कथा आलेल्या आहेत, त्या मी आता तुला सांगतो, ऐकून घे. की जगजेता शस्त्र अर्जुन हा संपूर्ण जगजेता होता. पृथ्वीवरती एकोणतीस टक्के जमीन आणि एकाहत्तर टक्के पाणी आहे. पाणी हे समुद्राच्या रूपानं स्वच्छ सरळ निळं होर आणखी अजिबात न हलणारं असं होतं. आणि जमिनीमध्ये एकोणतीस टक्के भागात सात खंड आणि जवळपास तीनशे सव्वीस देश राहतात आणि त्या देशामध्ये मानव जगतात. पण ह्या मानवांच्या जगण्याचा संघर्ष पृथ्वीच्या उत्पत्तीपासून जीव निर्माण झाल्यापासून आहे. आणि त्या जीव निर्मितीसाठी, जीवाला पिंडाला सांभाळण्यासाठी द्वंद्वातून अनेक लढाया झाल्या आणि त्यातनं अनेक राजे एकमेकांच्या बरोबर लढले. त्यात जगजेता शस्त्रार्जुन याला अनेक जगातल्या राजांचा श्रेष्ठ असा पराभव केला आणि आपल्या पत्नीसह मुलांच्यासह या कर्नाटकमध्ये सौंदती नावाचा एक डोंगर आहे, त्याच्या आजूबाजूला एक नदी वाहते, मंडोळी नावाची, मंडोळीची नदी म्हणून ती प्रसिद्ध आहे. त्या मंडोळीच्या नदीवरती रेणुका हे पार्वतीचं रूप आहे, तो पार्वतीचा अवतार आहे. त्या जगदंबी ऋषीची ती रेणुका या अवतारात बायको झालेली आहे. आणि जगदंबी ऋषींच्या बरोबर रेणुकानं लग्न केलं आणि संसारात नांदताना त्यांना चार मुलं झाली. त्यातला चौथा परशुराम आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे शस्त्रार्जुन ह्या माझ्या कथेचं पात्र, समुद्र हे माझ्या कथेचं पात्र, भुंगा हे माझ्या कथेचं पात्र, रेणुका जगदग्नी ही पतीपत्नी हे माझ्या क आणि त्यांची चार मुलं हे माझ्या कथेचं पात्र आहे. हा पात्र परिचय तुमच्या लक्षात आला की मी काय बोलतो, कुठं काय जोडतो, ती कथा तुमच्या लक्षात आली की कथेचा सार आणि तात्पर्य तुमच्या लक्षात आलं तर त्यातलं अध्यात्म नक्की तुम्हाला कळेल. तर मी इथंपर्यंत आलो. शस्त्रार्जुन सौंदर्याच्या मंडळीच्या आंघोळीला त्या ठिकाणी आला, सहकुटुंब त्या ठिकाणी तो स्नानाला रोज सकाळी जात होता. तसंच बाजूला जगदंबी ऋषींचा मठ होता. त्या मठात ते नेहमी शंकराची पूजा करून फार मोठी तपश्चर्या करत होते. शिवस्वरूप शंकर हे जगाचं मूळ स्थान आहे.
आणि त्यामुळं जगात शिवशंकर ह्याच्यापेक्षा श्रेष्ठ देव कुठलाही फारसा नाही मानला जात. कारण त्यानंच मारलं तर ब्रह्माला निर्माण करता येतं आणि विष्णूला सांभाळता येतं. त्यामुळे शिवशंकर श्रेष्ठ मानलेला असल्यामुळं पिंडीच्या रूपात त्याची पूजा जगभर केली जाते. आणि अशाच ठिकाणी तो पिंडीभोवती जगदंब ऋषी तपश्चर्या रोज करत बसायचे आणि त्या पिंडीवर पाणी घालण्यासाठी त्यांची पत्नी रेणुका त्यांना सहाय्य करायची, घागर घ्यायची. रोज सकाळी ते तपश्चर्याला नित्यनियमाप्रमाणे बसले की सकाळच्या वेळेला त्या मनोरीच्या नदीतील घागर पाण्यानं भरून आणायची आणि रेणुका ती घागर जगदंब ऋषींच्या आश्रमात असणाऱ्या त्यांच्या आश्रमात नेऊन ठेवायची. हे नित्यनियमाची त्यांची भक्तीची कार्यपद्धती होती. त्या कार्यपद्धतीच्या अनुसरून ते काम त्यांचं रुटीनचं त्यांच्या कुटुंबात चाललेलं होतं. आणि अशाच वेळी ती नदी त्या घागर घेऊन गेली, त्यावेळी तिथं शस्त्रार्जुन आपल्या कुटुंबाचं आंघोळीला आले आणि ते त्या ठिकाणी आंघोळ करत असताना रेणुकानं आपली घागर बुडवली. त्यावेळी बुडबुडचा आवाज आल्यानंतर ते नदीतून वर डोकं काढलं त्याने आणि रेणुकाकडं पाहिलं. रेणुकाकडं बघितल्यानंतर नुसती दृष्टी त्यांच्या दृष्टीला भेटली. ही गोष्ट जगदंब ऋषींना तपाला बसले होते तिथं कळली आणि त्यांच्या मनात कल्प तयार झाला आणि त्या कल्पाचा प्रायचित त्या पत्नीला देण्याचा त्याने जो प्रयत्न केला त्याच्यातून सौंदती रेणुका देवीचं महत्त्व जगात खूप वाढलं. भारतातल्या अनेक लोक त्या देवीची पूजा करतात. ती पवित्र देवी असताना, पत्नी पवित्र देवी असताना जगदंबी ऋषीसारख्या ऋषींनीच आपला देश महान तपश्चर्येनं आपले भारतीय संस्कृती श्रेष्ठ बनवलेले आहे. ऋषीपुत्रांनीच संपूर्ण जगाला अध्यात्माचं तत्त्वज्ञान सांगितलेलं आहे. आणि जगदंबी ऋषींच्या मनात हा कल्प तयार झाला आणि ती बुडबुडलेली घागर भरून माता रेणुका आश्रमात आली. त्यावेळी एक विशिष्ट अंतरावर त्यांनी रेष मारली जगदंबी ऋषींनी आणि आपल्या चार मुलं होती, त्या चारही मुलांना त्यांनी समोर बसवलं आणि म्हटले, तुमची आई रेणुका ही पाणी घेऊन येत आहे, त्या रेषेच्या आत तिला घेऊ नका, ती विटाळ तिला झालेला आहे. त्यांच्या मनातला कल्प. मग रेग मारली आणि रेणुका थांब म्हणले तिथं मोठ्या आवाजात. दरम्यान जगदंबी ऋषी अत्यंत क्रोधिष्ठ, रागिष्ट आणि प्रचंड रागाचा हा मनुष्य होता. रागा हा एक षडरिपू आहे, तो नियंत्रित करायला शिकलं तर समाधान सुख मिळतं. क्रोध अनावर झाला, राग अनावर झाला की त्याचा परिणाम वाईट होतो आणि मनाला खूप टेन्शन येतं आणि मग मन फार वाईट आहे, चंचल आहे, ते क्षणाक्षणाला बदलतं आणि त्याच्यातून मग अशा काही संघर्षात्मक घटना घडतात. त्यातलीच ही एक घटना. आणि तिला तिथंच थांब म्हणल्यानंतर त्या माऊलीच्या मनामध्ये वाईट वाटलं आणि तिनं घागर तिथंच खाली ठेवली आणि माझं काय चुकलं असं आपल्या पत्नीला पतीला म्हणाल्या रेणुका माता. त्यावेळी ते चार मुलं समोर बसली होती. जगदंबी क्रोधिष्ठ रागात म्हटले पहिल्या थोरल्या मुलग्याला, अरे घे कुऱ्हाड घे तिथली आणि तुझं मुंडकं उडव. ते म्हणले माझी ती जन्मदाता आई आहे, मला ती शक्य होणार नाही, माफ करा पिताश्री, पिताश्री मला माफ करा. आणि ते थोरला मुलगा बाजूला गेला, जा म्हणले चल बाजूला, तुझी ती ताकद नाही तिला मारायची. दुसऱ्याला बोलवलं तोही तसंच म्हणाला, जा म्हणला तू तुझी ताकद नाही. तिसऱ्याला बोलवलं तोही म्हणला तसंच, जा म्हणला तुझी तिकत ताकद नाही ती. चौथा परशुराम आला, त्याला म्हणले घे रे ती कुऱ्हाड, उडव आईचं मुंडकं. एक क्षणाचाही विचार न करता परशुरामानं आईचं मुंडकं उडवलं आणि तिथं त्या मातेचा अंत झाला. अत्यंत वाईट वाटलं सगळ्या कुटुंबाला. हा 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 जगदंबे हसले आणि म्हणाले, तू माझा खरा पुत्र शोभतोस, माझ्या शब्दाच्या आज्ञेत तू राहिलास, तू माझं इच्छा पूर्ण केलीस, तुझा पराक्रम मला खूप श्रेष्ठ वाटतो, मी तुला दोन वर देऊ शकतो. आणि त्यांची तपश्चर्या एवढी श्रेष्ठ होती की ते बोलतील ते खरं होणार. म्हणून जगदंबे ऋषींनी आपल्या परशुराम या चौथ्या मुलग्याला दोन दोन वर दिले. ते म्हणले माग तू, तू मागशील ते दोन वेळा मागायचं आहेस, ती दोन्ही गोष्टी तुला पूर्ण होणाऱ्या जगात येतील, त्याच्यात काही कमी पडणार नाही. ठीक आहे म्हणले. पिताश्री तुम्ही मला दोन वर देणार आहात तर माझा पहिला वर आहे, मागणं आहे, माझी माता रेणुका हिला जिवंत करा. जगदंबीला आश्चर्य वाटलं, हा असं काही बोलेल हे त्यांना वाटलं नव्हतं. त्यानं मागितलेला वर आता त्यांनी पूर्ण करायची आज्ञा दिल्यामुळं दिलेल्या शब्दाला जागलं पाहिजे म्हणून त्यांनी रेणुकाला परत जिवंत केली आणि खूप त्यांच्या कुटुंबात आनंद निर्माण झाला. आणि मग परत दुसरा वर माग म्हणले, मला म्हणले देवा पिताश्री जगदंबी ऋषींना म्हणले परशुराम की मला जगात मी लढाया करायला जाणार त्यावेळी माझा पराभव होता कामा नये, मी जगजेता ठरलो पाहिजे. जा म्हणले दिलावर तुला, तुझा या जगात कुणीही पराभव करू शकणार नाही. आणि मग परशुरामाने विचार केला की माझ्या आईवडिलांच्यामध्ये भांडण लावणारा कल्प माझ्या वडिलांच्या मनात निर्माण करणारा जगजेता शूर शस्त्रार्जुन जो आहे त्याच्याबरोबर लढाई करायची आणि त्याचा पराभव करायचा. त्याचा पराभव केल्यावर जगातले इतर राजे मला शरण येणार आणि मी जगजेता ठरणार. आणि त्याप्रमाणे परशुरामानं शस्त्रार्जुनाचा शोध घेतला, पाठलाग केला आणि एका जंगलामध्ये दोघांचं घनघोर युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये परशुरामानं शस्त्रार्जुनाचा पराभव केला आणि मग जगजेता परशुराम ठरला. सांगितलं देवाने, अरे वा शूर योद्ध्या, काय पाहिजे तुला, मा काय पाहिजे, ही सगळी पृथ्वी आता माझी आहे, मला काय तुम्ही देणार.
मी घेतली जिंकून, मला तुमची गरज नाही. मग आता काय करणार या पृथ्वीचं? संपूर्ण ही पृथ्वी मी विप्रांना, गोरगरिबांना आणि सगळ्या मानवजातीला वाटून टाकणार. मी त्यातला एक इंच भागसुद्धा घेणार नाही, असं परशुराम म्हणाले. आणि परशुरामांना लगेच तोही वर जगदंब ऋषींनी दिल्यामुळं या ठिकाणी या ठिकाणी हे असं परशुरामाचं श्रेष्ठत्व सिद्ध झालं आणि त्यांनी ती जमीन सगळ्या गोरगरिबांना वाटून टाकली. आणि मग त्यांना राहायलाच जागा राहिली नाही हो, मग परशुराम कुठं राहणार? म्हणून परशुराम समुद्राकडे गेले आणि पाणी एकाहत्तर टक्के आपल्या पृथ्वीवरती आहे, त्यातला थोडासा भाग समुद्राला म्हणले तू जरा मागं सरक आणि मला दे. त्यावेळी समुद्र म्हणाला, मी संकटात पडलो, देवा इंद्र, ब्रह्मा, विष्णू, महेश या बाबा माझ्या मदतीला, हे काय माझ्या मोठं संकट आलं. जगजेता परशुराम आणि त्याचा बाण हा माझ्यावरती जर मारला त्याला आणि सगळा समुद्र आटला तर मी कुठं जाऊ? त्यावेळी देवाने सांगितलं, आठव आठव, शरण शरण भुंगा, शरण शरण तुझं भुंगा. आणि मग भुंग्याची आठवण समुद्राला आली. आणि मग एकदा भुंगा असाच निघाला, तो कुठंतरी अगदी लाकडाच्या छोट्याशा भागामध्ये राहतो. तो भुंगा समुद्रावरती असा फिरत फिरत गेला आणि खाली पडला समुद्राच्या पाण्यावर आणि समुद्राच्या पाण्याच्या अथांग महासागरात तो अडकला. त्यावेळी समुद्राला त्यानं विनंती केली, एवढासा जीव माझा, तू मला मारून तुझं काही पोट भरणार नाही, किनाऱ्याला मला नेऊन सोड. भुंगा म्हणाला समुद्राला. आणि मग समुद्राला ह्याला जर किनाऱ्याला सोडायचं असेल तर निखळ समुद्र, अजिबात न हलणारं पाणी, स्वच्छ, त्याला लाटा निर्माण कराव्या लागतील. आणि तिथं समुद्राची लाट तयार झाली आणि भुंगाला समुद्र म्हणाला, ह्याला मारून तरी काय उपयोग, एवढासा छोटासा जीव. आणि भुंग्यानं वचन दिलं, तुम्ही जर मला जिवंत किनाऱ्याला सोडलं तर कधीतरी मी तुम्हाला संकटकाळात नक्की उपयोगी पडणार. समुद्र म्हटला, अरे मी तर इतका मोठा महान एकाहत्तर टक्के जमिनीचा भाग व्यापलेला, तुझी एवढी एवढीशी ताकद एवढ्याशा याच्या बेळामध्ये कुठेतरी लाकडात लपून बसणार, तू काय मदत करणार मला? भुंगा म्हटला, मी माफ करा, पण तुम्हाला संकट काय आलं तर मला बोलवा, माझी तेवढीच काय ताकद छोटीशी आहे ती तुमच्या संरक्षणाला उपयुक्त होईल, असं काम माझ्याकडं होईल नक्की. आणि मग समुद्राची लाट समुद्राने तयार केली आणि भुंग्याला कडेला नेऊन सोडला होता. त्याची आठवण इथं समुद्राला आली. शत्रुराजानं जागा मागितल्यानंतर थोडंसं आत सरक म्हणल्यानंतर भुंग्याला त्यानं बोलवून घेतलं समुद्रानं. तत्पूर्वी परशुरामाला सांगितलं, उद्या तुम्ही या, तुमचा बाण घेऊन या, तुम्हाला जेवढा तुमचा बाण जाईल तिथंपर्यंत मी हटतो आणि तिथं तुम्ही घर बांधून राहा.
आणि मग समुद्र परशुरामाला असं बोलले, उद्या यायला सांगितलं. तोपर्यंत आदल्या दिवशी संध्याकाळी समुद्रानं भुंग्याला बोलवून घेतलं. शरण शरण तुझं भुंगा. आणि भुंगा शरण आला आणि समुद्राशी बोलला, नमस्कार, काय आपले उपकार माझ्यावर खूप मोठे आहेत, काय मी मदत करू शकतो तुम्हाला? हो हो, आता तुझी मला मदत हवीच आहे. माझा जीवच सगळा धोक्यात आलेला आहे, माझ्यावर फार मोठं संकट आलेलं आहे. जगजेता शस्त्रार्जुनाचा पराभव करून जगजेता ठरलेला परशुराम थोडीशी जागा राहायला मागतोय आणि तो काय म्हणतोय, मी माझा बाण मारणार समुद्रावर, जिथंपर्यंत बाण जाईल तिथंपर्यंत तू मागं सरकायचंस. आता जगजेता परशुरामाचा बाण म्हणजे तो संपूर्ण समुद्र आटवेल या भीतीपोटी मी तुला बोलवून घेतलेला आहे. तेव्हा त्याच्या बाणाला तो बाणाला लावेल बाण, दोरी अशी असेल आणि मागा असा ते बाण असेल, त्या बाणाच्या त्या दोरीला ताण पडतो, त्या ताणाला आतमध्ये तू घुस आणि पोकळ कर आणि तो बाण अगदी कमी अंतरावर पडेल की जेणेकरून माझं अस्तित्व या जगात राहील, असं समुद्र भुंग्याला म्हणाला. तेवढा बाण त्याचा पोकर, आत्ताच्या आता रात्रीत जा त्याच्या घरी. आणि भुंगा त्या ठिकाणी गेला, परशुरामाने अडकवलेल्या बाणात घुसला आणि तो बाण पोखरून टाकला. त्याच्या ध्यानीमनी काय आलं नाही. दुसऱ्या दिवशी समुद्राकडे गेला, काय आलोय मी, माझी जागा सांग, मी आज बाण मारणार आहे. आणि बाण काढला आणि बाण लावला बाण दोरीला आणि एक दोन तीन म्हणून बाण ओढताच कटकन बाण तुटला आणि खालीच पडला. एक इंचसुद्धा समुद्रातपर्यंत तो पोचला नाही आणि समुद्राचं अस्तित्वच राहिलं कायमच. एक इंच जागासुद्धा परशुरामाला देता द्यायचा अधिकार होता तो पण त्या ठिकाणी मोडला गेला. पण या ठिकाणी सांगण्याचं तात्पर्य असंच आहे की अध्यात्म हे फार श्रेष्ठ आहे. कुणी कुणाला गरीब श्रीमंत फार मोठा अहम ठेवायचा नाही. Loss of ego means liberation. भुंग्यासारख्या माणसानं समुद्र वाचवला, कोण कधी आपल्या उपयोगी पडेल हे आपल्याला सांगता येत नाही. हे अध्यात्माच्या या कथेतून आपण समजावून घ्यायचं आहे. धन्यवाद.